नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कालच गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि आता अवघ्या पंधरा दिवसातच नवरात्रोत्सवाला सुरुवात होईल. नवरात्रोत्सवामध्ये बरेच जणांचे उपवास असतात, तर आता नवरात्रोत्सव सुरू होईपर्यंत मी काही साधे सोपे तुम्हाला उपवासाचे पदार्थ दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आज आपण साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते बघूयात. इथे मी दीड फुलपात्र भरून साबुदाणा घेतला आणि तो दोन ते तीन पाण्यामधनं धुवून काढलेला आहे आणि मग त्याच्यामध्ये साबुदाणा भिजेल इतपत पाणी घातलं आणि ते साधारण सात ते आठ तास मी भिजत ठेवलेलं होतं. त्यानंतर साबुदाणा छान फुललेला आहे. आता आपण खिचडी बनवूयात. कढईत मी दोन टेबलस्पून तूप घातलेलं आहे. तूप तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक चमचा जिरं घातलं. जिरं तडतडल्यावर त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा कढीपत्ता आणि दोन बटाटे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, तर ते त्याच्यामध्ये घातलेले आहेत. बटाटे आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. बटाटे छान खरपूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे, जेणेकरून बटाटे खाली लागू नयेत. उपवासाला बरेच जण कढीपत्ता खात नाहीत, त्यामुळे कढीपत्ता हे ऑप्शनल आहे. तुम्हाला वाटलं तर घाला, नाही घातला तरीही चालेल. बटाटे परतून होईपर्यंत इथे मी साबुदाण्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा साखर घातलेली आहे आणि साधारण तीन ते चार टेबलस्पून मी दाण्याचं कूट घातलेलं आहे आणि सगळ्यात शेवटी मी त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घातलेलं आहे आणि हे हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. बरेचदा कसं खिचडी करताना जेव्हा बटाटे शिजतात तेव्हा नंतर त्याच्यामध्ये साखर, मीठ किंवा लिंबाचा रस घालतात आणि ते मग परतून घेतात. अशाने ते पुऱ्या बटाट्यांना ते लागत नाहीत. काही काही बटाट्यांना एखाद दुसऱ्या फोडीला मीठ जास्त झालेलं असतं, लिंबू जास्त झालेलं असतं. पण जर अशा पद्धतीने साबुदाण्यामध्येच हे सगळं घालून हाताने छान मिक्स करून घेतलं ना, तर सगळ्या साबुदाण्यालासुद्धा छान असा त्याचा स्वाद लागतो आणि सगळं छान एकत्र मिळून येतं आणि खिचडीसुद्धा छान मोकळी होते. म्हणून अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. बटाटे छान परतून झालेले आहेत आणि गॅस मंद आचेवर ठेवला असल्यामुळे बिलकुल बटाटे खाली लागलेले नाही आहेत. आता त्याच्यामध्ये हा साबुदाणा घालायचा आहे. गॅस आपल्याला शेवटपर्यंत मंदच ठेवायचा आहे, जेणेकरून खाली खिचडीसुद्धा लागू नये. आता हे छान परतून घ्यायचं आहे.
बटाट्यामध्ये साबुदाणा घातल्यावर सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा आपला पांढऱ्या रंगाचा जो साबुदाणा आहे ना त्याचा रंग बदलून तो ट्रान्सपरंट रंगाचा होत नाही ना तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, खिचडीचा रंग बदललेला आहे, पांढरा साबुदाणा ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजे आपली खिचडी छान शिजलेली आहे. आणि आपण गॅस मंद आचेवर ठेवून ही खिचडी बनवत असल्यामुळे खाली बिलकुल ही खिचडी लागलेली नाही आहे. आता ना याच्यामध्ये एक टेबलस्पून मी साजूक तूप घालत आहे आणि त्यानंतर वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. वरनं याच्यावर तूप घातल्यामुळे या खिचडीला आणखीन छान स्वाद येतो. त्यामुळे मी खिचडी काय किंवा उपीट जरी बनवलं तरी त्याच्यामध्ये मी वरनं तूप घालते. आता हे परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त गरमागरम अशी आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. आता आपण ही सर्व करूयात. मस्त गरमागरम अशी आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. अगदी साध्या सोप्या अशा मी तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत. या टिप्स फॉलो करून तुम्ही अशा प्रकारे ही खिचडी नक्की करून बघा. छान मोकळी आणि मऊ अशी ही खिचडी बनते, तेव्हा तुम्ही जरूर ही खिचडी करून बघा. आणि आता शुक्रवारी मी तुम्हाला अजून एक उपवासाची रेसिपी दाखवणार आहे, तेव्हा भेटूयात शुक्रवारी. धन्यवाद.